स्थानिकांनी वाडा भिवंडी महामार्ग जो आहे तो रोखून धरला आहे. नेमकी काय कारण आहेत, काय मागण्या आहेत?
तुम्ही बघितलं असेल तर या रस्त्यात मागील अनेक वर्षापासून 2012 पर्यंत 350 लोकांचा मृत्यू झाला, 500 पेक्षा अधिक लोकांना अपंगत्व आलं, तरी हा रस्त्याची अवस्था सुधारत नाही. मध्ये 2022 मध्ये या रस्त्यासाठी 70 करोड रुपयाचा निधी काढला आणि तो ठेका जिजाऊ कंस्ट्रक्शननी 27 का 28% मध्ये बिलोनी घेतला नाही. या रस्त्याची तुम्ही बघितली असेल परिस्थिती जशी आहे तशी, म्हणजे 70-70 करोड रुपये शासनाची फसवणूक करून हे पैसे तसेच असतात. याच्या अगोदरच्या कंपनीला ब्लॅकलिस्ट केलं जाते, त्यांची चौकशी लावली जाते. आता आमच्या सर्व कार्यकर्त्यांची आणि इथं जमलेल्या सर्व ग्रामस्थांची एकच मागणी आहे का संबंधित ठेकेदारांना तात्काळ ब्लॅकलिस्ट करा व त्यांची SIT मार्फत चौकशी करा. याच्याशिवाय हे ठेकेदार सुधारणार नाही. ह्या मागणीसाठी आज आम्ही इथं या रस्त्यावर उतरलोय. जर ही चौकशी सुरू झाली नाही, कारण दोन्ही ठिकाणी अधिवेशनं सुरू आहेत, संसदीय अधिवेशन सुरू आहे, नागपूरलाही अधिवेशन सुरू आहे. जर ही चौकशी सुरू झाली नाही तर याच्यानंतरच्या आंदोलनाला PWD अधिकार आणि ठेकेदारांनी सामोरे जाण्याची तयारी ठेवा. मग जे काय होईल ते एक घाव आणि दोन तुकडे अशा पद्धतीचं आम्हाला आंदोलन करायला लागू नये, एवढंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.